आनंद आज फक्त एवढाच आहे की जे हरामखोरं आपण एक होऊ नये म्हणून वाट बघत होते, देव पाण्यात बुडून होते, मराठे कधीच मांडीला मांडी लावून बसले नाही पाहिजे, विखरून बसले पाहिजेत, हे जे स्वप्न बघत होते ते मराठ्यांनी आजच्या दिवशी मोडून टाकले आणि मराठ्यांनी ताकदीने एकजूट दाखवली. आज एकच आनंद आहे, तो म्हणजे माझा मराठा समाज एकत्र आहे. याच्यापेक्षा आपल्या जीवनातला मोठा आनंद दुसरा कोणताच नाही. मराठा एकजूट राहणं हाच आपल्यासाठी आनंद आहे. आपल्या गावखेड्यात एक म्हण आहे, एकत्र राहा चुटकीसरशी प्रश्न सोडू. किंवा एखादा मोठं संकट आलं तर गावखेड्यात आपल्या चालता चालता बोलता बोलता बोललं जातं, अरे ते विषय काय हाताच्या मळासारखा विषय हे साधा विषय, काय विषय नाही एवढा, सहज बोललं जातं. कशाच्या जोरावर? एकजुटीच्या. जसं की आपलं कुटुंब आहे, कुटुंबातले लोक जर एक जीवाने राहिले तर ते घर फुटत नाही. कसलं संकट येऊ द्या, फक्त घरातले माणसं एक जीवाचे पाहिजे. मग ते माणसं दोन असो घरात किंवा पन्नास असो, फक्त घर फुटून द्यायचं नाही. कसलं संकट येऊ द्या, तुम्हाला हजारांनी उदाहरण आहेत की ते संकट लोकांनी तोडलेले. आपलं एवढंच पण होतं, कसले प्रश्न असू द्या, आधी चॅलेंज हे मराठा एक करणं. मराठे जर एक झाले तर चुटकीसरशी न कसला प्रश्न असू द्या, चालता चालता मराठा सोडू शकतो, चालता चालता. म्हणून मराठा एक करणं हे चॅलेंज होतं आणि नेमका मराठा एक झाला. त्यातून फायदा काय झाला? प्रत्येकाला वाटायचं मराठ्यांना ओबीसीतून कव्हाच आरक्षण मिळू शकत. खरंय खोटंही मलाही वाटायचं, तुम्हालाही वाटायचं. कारण विरोधकच इतकी होती, आपले बी आपले पण हा, बाकीचे सोडून दे रे, ते चालता चालता उडीत होत. माझ्यासारखं चालता चालता उडीतो म्हणल्यावर तुमच्यासारखे तर चालता चालता घुमून फेकून देते ना तिथे एखाद्या. आपलेच ते माकडं होते, काही करायची वेळ आली, अरे ते करू नको, तिला बेकार असत, मरणाचे घाबरायचे. मला सुद्धा घाबरत होती, असं करू नको, तसं होतं, सरकारच्या विरोधात कुठं जात असते का, सरकार लय बेकार असतं. म्हणलं असू दे, असू बेकार असू दे, कसलं असू, मी बघतो सरकार आणि फारकार कोणी काय ते बेकार आणि फकार असतंय, पागल करून टाकलं सगळं सरकार ह्या मराठीने.